नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये फणसाची भाजी घेऊन आली आहे. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
चला मग ही भाजी कशी बनवली त्यासाठी मालवणी ज्योती किचनमध्ये जाऊया. चला तर आधी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर तेल मी दोन तीन चमचे घातलेले आहे. तेल घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं आहे. मोहरी आणि जिरं घालून झाल्यानंतर आपण याच्यात घालायचं आहे मिरची. चार मिरच्या घेतल्या आणि असे मी कापून घेतलेल्या आहेत. आता ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आलं आणि लसूण घ्यायचं आहे आणि मी ते खलबत्त्यावर ठेचून घेणार. तर लसूण आणि आलं घेतलं आहे, खलबत्त्यावर ठेचून घेतो. तोपर्यंत मिरची पण व्यवस्थित तेलामध्ये चांगली परतून घेतलेली आहे मी. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण घालायचं आहे जे ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यावर. तेलामध्ये जरा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर झालेलं आहे आता परतून. आता आपण घालायचं आहे फणस. मी आधीच साफ करून ठेवले होते आणि चांगल्या बिया पण त्याच्या ज्या कोवळ्या असतात ते ठेचून घेतल्या, त्याची सालं काढून घेतलेले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले. तर फणस कापल्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, म्हणजे भाजी लवकर शिजली जाते. आता ही सगळी घालून घेतली भाजी, व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी परतून घेते. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचाभर हळद घालायची, जास्त घालायची नाही, अर्धा चमचाच हळद घालायची आणि एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्हाला लागलं तर तुम्ही नंतर घालू शकता जर भाजी शिजली नाही तर. तर एक ग्लासमध्ये, एक दीड ग्लासमध्ये पाणीमध्ये ही फणसाची भाजी मस्त शिजली जाते. बारीक गॅसवर ही भाजी शिजवायची आहे आपल्याला. तर आता मी पाणी वगैरे सगळं घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे थोडासा गूळ घालायचा आहे. तशी फणसाची भाजी गोडूसच असते, पण थोडासा गूळ घातल्याने अजून त्या फ फणसाच्या भाजीला टेस्ट छान येते. पण जरासंच घालायचं आहे गूळ, जास्त घालायचं नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजी एकदा ढवळून घ्यायची आहे आणि झाकण लावून आपल्याला चांगली ही शिजवून घ्यायची आहे. तर आता मी झाकण लावून ही शिजवून घेते. झाकणावर थोडं पाणी घालायचं आहे. तर पाणी कमी झालं तर त्याच्यामध्ये झाकणावर पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे ही भाजी चांगली अजून शिजली जाते. एक्स्ट्रा पाणी घालायची काही गरज पडत नाही. दहा मिनटं चांगली शिजवून घेतले. जास्त वेळ लागला तर जास्तीत जास्त पंधरा मिनटं लागतात ही भाजी शिजायला. तर आता ही भाजी बघा, मी झाकण काढलेलं आहे, भाजी रेडी आहे. मस्त बघा अशी शिजलेली आहे आणि त्याच्या बिया पण मस्त शिजल्या आहेत. आता मी एकदा व्यवस्थित परतून घेते, म्हणजे ढवळून घेते. आणि आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातलं तर आमच्याकडे कुठलीच भाजी तयार होत नाही. तर फणसाच्या भाजीमध्ये ना वाटीभर तरी मस्त असं खोबरं पाहिजे, खूप खोबरं घालायचं, खूप छान लागते फणसाची भाजी. नुसती खायला पण खूप छान लागते. आणि कोरी चाय आणि फणसाची भाजी हा आमच्या कोकणातला सकाळचा नाश्ता. भाजी व्यवस्थित आता परतून घ्यायची आहे. तयार आहे झटपट अशी फणसाची भाजी, मालवणी पद्धतीत केलेली आहे. आणि ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.